नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गिरणार पर्वतावरती मिळणाऱ्या औषधी वनस्पतींविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गिरणार पर्वतावरती गिरणार क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. येथे अठरा बार प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. मित्रांनो, एक बार म्हणजे एक कोटी एकतीस लाख शहात्तर हजार एवढ्या वनस्पती. अशा प्रकारचे अठरा बार वनस्पती या गिरणार क्षेत्रामध्ये आढळतात. म्हणजेच मित्रांनो, एवढ्या प्रचंड क्षमतेचे, एवढ्या प्रचंड औषधी क्षमतेचे हे क्षेत्र आहे. मित्रांनो, या क्षेत्रामधील या औषधी वनस्पती या फार गुणकारी आहेत. या औषधी वनस्पतींचा वापर करून अनेक लोक हे बरे होऊ शकतात. परंतु मित्रांनो, या जडीबुटींविषयी जे ज्ञान आहे ते केवळ इथे राहणारे जे योगिक साधू आहे त्यांनाच आहे. त्यांनाच या औषधी वनस्पतींचा वापर आणि त्यांच्याविषयी योग्य माहिती आहे. अशीच एक गोष्ट तुम्हाला मी आज सांगणार आहे. मित्रांनो, एक यात्रेकरू होते, ते येथेच एका योगिक साधूंना भेटले आणि ते योगिक साधू व ते यात्रेकरू या गिरणार पर्वताची परिक्रमा करत होते. आणि परिक्रमा करत असतानाच त्या यात्रेकरूने त्या साधूंना विचारले, महाराज, काही औषध आहे का जेणेकरून परत माझ्या डोक्यावरती जे केस आहे ते येऊन जातील? तेव्हा त्या साधू महाराजांनी चालता चालताच एका झाडाचं पान जे आहे ते तोडलं आणि ते त्याला खाण्यास दिलं. काही महिन्यानंतरून ते यात्रेकरूच्या डोक्यावरती केस परत आले आणि ते केस आल्यानंतरून तो यात्रेकरू परत त्या साधू महाराजांकडे गेला, त्यांना भेटण्यासाठी गेला आणि त्या महाराजांना जाऊन तो म्हटला की महाराज, तुम्ही मला जे औषध दिले होते, जी वनस्पतीची पानं दिली होती ती ती मला अजून मिळतील का? त्यावर साधू महाराज म्हणाले, अरे बाळा, माझ्याकडे एक सिद्धी आहे आणि त्या सिद्धीच्या मदतीने मी अनेक वनस्पतींसोबत संवाद साधू शकतो. वनस्पती माझ्यासोबत बोलतात, त्यांचे गुणधर्म मला सांगतात. ती समस्या तू मला जेव्हा सांगितलीस तेव्हाच तिथे असणाऱ्या एका वनस्पतीने देखील ऐकली. तेव्हा त्या वनस्पतीने मला सांगितले, महाराज, हा व्यक्ती जी समस्या तुम्हाला सांगतो आहे त्या समस्येसाठी माझे पानं जे आहे ते उपयुक्त आहेत. तुम्ही या व्यक्तीला माझे पानं जे आहेत ती खाण्यास सांगा. आणि मी सुद्धा त्या वनस्पतीने सांगितल्याप्रमाणे तिचे पानं तोडले आणि तुला खाण्यासाठी दिले आणि त्यानंतरून तुला जे आहे केस वगैरे येऊन गेले. आता मी कोणत्या झाडाचं पान तोडलं होतं हे मला देखील माहिती नाही, कारण की एवढ्या वनस्पती आहे, एवढ्या वनस्पतींमध्ये मी कसं काय सापडणार सांग बरं बाळा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अनेक वनस्पती, अनेक साधू या गिरणार पर्वतामध्ये आहेत, गिरणार क्षेत्रामध्ये आहेत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच कधी ना कधीतरी गिरणार क्षेत्राला भेट देणं द्यायला हवी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अनेक योगिक साधू जे आहे या गिरणार पर्वतामध्ये आहे. अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती देखील या गिरणार पर्वतामध्ये आहे, या गिरणार क्षेत्रामध्ये आहे. त्या कारणामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यात कधी ना कधीतरी या गिरणार क्षेत्राला, गिरणार पर्वताला भेट देणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, मी असेच अनेक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्या कारणामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.